नमस्ते, आज आपण इथं बाजारची पिशवी शिवणार आहे. त्यासाठीचे माप आपले आहे 13.5 इंच, 16.5 इंच इतके. असे आपल्याला दोन पीस घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे बंद मी टीच करून घेतलेला आहे, त्याचं माप आहे 14 इंच इतके. असे दोन. पहिल्यांदा आपण फॅब्रिक फोल्ड करून घ्यायचं आहे व मधून असे टिकमार्क करून घ्यायचे आहे. हा आपला मध्ये येईल. त्यानंतर दोन्ही साईडला आपल्याला मध्ये काढला आहे, त्याच्यात दोन्ही साईडला अडीच अडीच इंच इतके माप टाकून टिकमार्क करून घ्यायचं आहे. त्यानंतर सिम्पली आपल्याला आपण बंद शिवलेला आहे ते आपण माप टाकून घेतलेलं आहे त्याच्यावर अटॅच करून घ्यायचं आहे. इथं आपण अटॅच करून घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे आपण दुसऱ्याही फॅब्रिकला असंच अटॅच करून घ्यायचं आहे. त्या अगोदर आपल्याला बंदांचं माप टाकून घ्यायचं आहे व नंतर बंद अटॅच करून घ्यायचं आहे. याप्रमाणे इथे आपण दोन्हीही फॅब्रिकला बंद अटॅच करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला सवची बाजू आतल्या साईडला दोन्ही करायच्या आहेत. व्यवस्थित एकावर एक ठेवून द्यायचं आहे व खालच्या बाजूने शिलाई मारून घ्यायची आहे. इथे आपण शिलाई मारून घेतलेली आहे. वरून आपण दाबटीप शिलाई मारून घ्यायची आहे. ठीक आहे. त्यानंतर आपल्याला अस्तर अटॅच करून घ्यायचं आहे. मेन फॅब्रिक काढलं होतं त्याच मापानं मी इथं अस्तर घेतलेलं आहे. आतल्या साईडला बंद आपल्याला घालून वरून टिप मारून घ्यायची आहे. या पद्धतीने मी एक एकच शिलाई दिलेली आहे, कारण आपल्याला वरून ओपन करून वरून एक शिलाई द्यायची आहे. हे आपण ओपन करून घेतलेलं आहे. आता वरून एक शिलाई आपण मारून घेऊया या पद्धतीने.
इथे आपण वरून शिलाई दोन्ही बाजूने मारून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला एकावर एक बाजू असं ठेवून द्यायची आहे व दोन्ही साईडने शिलाई मारून घ्यायची आहे. व्यवस्थित फिटिंग करून आपण वरून शिलाई मारून घ्यायची आहे. दोन्ही साईडला त्याच पद्धतीने आपल्याला जास्तीचं फॅब्रिक कट करायचं आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे. दोनदा शिलाई मारून घ्यायची आहे, जेणेकरून उसवणार नाही आपली bag. जास्तीचं फॅब्रिक कट करायचं आहे. त्यानंतर आपल्याला खालच्या बाजूला इथे 2-2 इंच, 2 इंच, दोन्ही बाजूला 2-2 इंच इतके माप टाकून चौकोन बनवून घ्यायचा आहे व तो कट करून घ्यायचा आहे. 2-2 इंच माप टाकून कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला खालची बाजू ओपन करून घ्यायची आहे व खालून आडवी टीप मारून घ्यायची आहे. ह्या पद्धतीने दोन्ही बाजूला आपल्याला आडव्या टिपा मारून घ्यायच्या आहेत. इथं आपली bag तयार झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. आता मी ओपन करत आहे. इथं आपली bag तयार झालेली आहे. तुम्हाला ही bag कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.